Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खासदार प्रतिभा धानोरकरांचा एल्गार, ओला दुष्काळ तातडीने जाहीर करा, सरसकट कर्जमाफी व शेतकऱ्यांना नुकसानभरपाईची मागणी. ओल्या दुष्काळाच्या जाहीर घोषणेची व शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी आज वरोरा येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने नागपूर चंद्रपूर महामार्गावर भव्य चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व खासदार प्रतिभा धानोरकर यांनी करत सरकारच्या खोट्या वल्गनांचा निषेध केला. प्रचंड संख्येने काँग्रेस कार्यकर्ते व शेतकरी रस्त्यावर उतरल्याने वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला. पोलीस प्रशासनाला गोंधळ आवरायला मोठा संघर्ष करावा लागला. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी यावेळी ठाम भूमिका मांडताना सांगितले की पेक्षा जास्त अतिवृष्टीमुळे बळीराजाचे संसार उद्ध्वस्त झाले, कुटुंबे संकटात सापडली, पण महायुती सरकार केवळ घोषणा व रिकाम्या आश्वासनांवर जनतेला फसवत आहे. निवडणुकीपूर्वी दिलेली सातबारा कोरा ची घोषणा ही पूर्णतः फसवी ठरली. सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. त्यांनी पुढे मागणी केली की महाराष्ट्रात तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा, सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, चंद्रपूर जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करावे, कापूस उत्पादकांना प्रति हेक्टर 1 लाख रुपये तर सोयाबीन उत्पादकांना प्रति हेक्टर 50,000 रुपये नुकसान भरपाई शासनाने द्यावी. आंदोलनाला चंद्रपूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रितेश तिवारी, अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष सोहेलभाई रजा, वरोरा तालुकाध्यक्ष मिलिंद भोयर, भद्रावती तालुकाध्यक्ष प्रशांत काळे, वरोरा शहराध्यक्ष विलास टिपले, भद्रावती शहराध्यक्ष सूरज गावंडे, तसेच राजूभाऊ चिकटे, विशाल बदखल, ऐश्वर्याताई खामनकर, संध्याताई पोडे, दीपालीताई माटे, सरिताताई सूर यांच्यासह असंख्य काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनामुळे वरोरा परिसरातील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. पोलीस प्रशासनाला मोठी तारांबळ उडाली. जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.